आई घातली पोरं पण दिसणं चालले ते यार गावात. पोरं कुठं गेले की नाही, अर्धे अर्धे कॅनलला गेले, अर्धे कुठं गेले की नाही यार. हट काय कर्मना पण झाले यार गावात. हट आता काय जाऊ कुठं जाऊ. जाऊ दे, बंड्याला घेतो, गण्याच्या घरी जाऊन गण्याची मजा घेतो आता. चल मामा,
हा बोल, कोण आहे रे?
बंड्या आहे का?
बंड्या गिंड्या नाही घरी, कोण आहे तू?
मी वजीर आहे.
अरे कुठे गेले की रे ते?
काय राव आता बंड्या पण घरी नाही, आता कुठं धुंडू यार त्याला जाऊन. हट चला बघाव त्याला तिकडं. काय राव मायला ते बंड्या पण कुठं गेले की नाही यार, कुठं धुंडू यार त्याला जाऊन मी. हट अरे बंड्या इकडे
एवढ्या उन्हात काला बोलू काय?
आपलं कुठं गेलता? तुझ्या घरी पण गेलतो.
अरे कुठे नाही मी. अरे सांडाला जाऊ लागलो.
सांड्याला काय? अबे अबे सांड्या बिंड्याला काय नाही रे.
जाऊन जाता सांडाला काय?
चल आपल्याला गण्याच्या घरी जायचं, जरा काम आहे ते, काम आहे ते ना, बोलिले आपल्याला घरी जायचं त्याच्या.
गण्याच्या घरी काय?
चल
अरे उन्हात चला.
चल.
गजरा रे गजरा रे मेरे काले काले
अरे काय जोर जोरात आंघोळ करायची रे.
अबे हो बघ ना
नजरेचा मारू नको बाण ग,
अरे बाबा.
बंड्या, तू अशी जोरजोरात आंघोळ करतो का रे गाणं?
अरे नाही बाबा, ह्याच्यासारखी आंघोळ गाणं म्हणत नाही. आपण मस्त सांडाला जातो, फर्स्ट क्लास आंघोळ बिंघोळ करतो. असं काही गाणं बिणं म्हणत कोण करते आंघोळ?
बघ ना.
ए, येडं.
नजरेचा मारू नको बाण ग, माझा जाईल प्राण ग.
अबे तू काय सांगायला, तू सांड्याला जातो आंघोळ करतो, त्या गाण्याला आवाज दे जाय.
ए गण्या,
काय रे रे दिल संभलता जरा, फिर मोहब्बत करने चला.
गण्या झाली का आंघोळ?
अरे आलो आलो कट.
बघ झाली त्याची आंघोळ. चल नको हवे त्याचं घर आहे.
काढू का तिची लुंगी, काढू का जाऊ?
काय बे वजिरा, गावात कोणी दिसलं नाही का तुला? माझ्या घरी आला सकाळी सकाळी आंघोळ बी करू दे ना.
अबे काय बे घंटा झाला आंघोळ करायला, तू गावात काळ कुत्र नाही म्हणतो, तुमच्या इकडे आलो आम्ही.
वा, म्हणजे गावात कोणी नसलं तर इथे यायले.
बरं चला जाऊ द्या, गावात तरी चक्कर मारून यायचं.
हा मग चला गावात भाई.
चला गावात जाऊ. काय बाया
येऊ द्या की आम्हाला पण.
अरे चला ना भाई तुम्ही पण.
काहीतरी गावात लपडे तेव्हाच म्हणायला चला गावात फिरायला, काहीतरी असेल
हो बे लफडं याच्यावर इकडे आपल्याला न्यायले.
नाही रे भाऊ, आपण असंच जाऊन येणार.
असं आहे का?
हा,
चला.
चला ब्या गावात.
असं बे आता मग
काय बंड्या वजीर, आपल्या गावातले पोरं कुठे गेलेत?
हा.
अरे ते सगळे सांडायला गेले तर खालच्या वाटनं. याला म्हणलं होतं मला, पण ते यानं घेऊन आले इकडं.
अबे तू काय रोज जातो की बे सांडाला सांडाला म्हणायला, तू आज बसल्यावर काय व्हायला तुला इथं?
अरे तुला काय माहित सांडायची मजा. हो
तुम्हाला सांडायला जायचं होतं काय आज आंघोळ करायला?
हा मग आंघोळ करायला तू तर कधी येत नाही बाथरूम मध्ये गाणे म्हणत बसतो.
अ, असं आहे का?
हो.
थांब, फोन कोणाचा आलाय बघू दे. वजीर्या घरून फोन आलाय, जाऊन यायलो मी. हा थांब बस इथं.
काय वजीर, काय माहिती गावात काय करमना झाले बघ की, काहीच पाखरं विखरं काहीच दिसेना झाले इथं.
काय म्हणतो?
काय गावात या
हा ते गावात किती पाखरं आहेत भाऊ, तुलाच दिसणं चालले तर ते बघ तारावर किती पाखरं बसलेले आहेत.
वजीर, तू कोणत्या पाखराची गोष्ट करायला?
हा बाई. अबे ते काय तारावर बसलेले पाखरं दिसणार का तुला?
अरे मी त्या तारावरच्या पाखराची गोष्ट कर नाही, हवातले पाखरं म्हणतोय.
हा मग
हॅलो, बोल की पिल्लू. हा बोल की पिल्लू, काय करायली? हो का, जेवण झालं? बर बर.
ते बघ ते कसं गण्या पाखराला बोलत बसले.
कोणचं पाखरू?
अरे पाखरू पाखरू म्हणजे पोरगी.
पाखरू म्हणजे पोरगी?
हा अशा गावात आपल्या पाखरू दिसत नाही तर कधी समजल तुला?
मग कधी येणार आहे गावाकड? खूप दिवस झाले गावाकड नाही काय नाही तू.
अरे कधी समजायले पाखरू म्हणजे पोरगी.
अच्छा, पाखरू म्हणजे पोरगी.
हा कधी समजेल रे तुला?
चल त्या गण्याकडे जाऊन बघाव ते काय बोलायले कोणाला. चल.
हॅलो, ऐक ना पिल्ल्या.
पिल्लू पिल्लू, अबे ते पिल्लू कोणाला म्हणत आहे?
अरे
कुत्र्याच्या पिल्ल्याला म्हणत आहे काय?
हो का, बर.
बोल करत अबे त्याची लवर आहे ती. चुप बस.
लवर लवरला कोणी पिल्लू म्हणते?
पोरीला बोल.